एकमेकांकडे जाणे येणे कमी झाले आहे. काय कारण असेल? आजच्या काळात एक गोष्ट अनेकांना जाणवते. पूर्वीसारखं एकमेकांकडे जाणं येणं कमी झालं आहे. नातेवाईक, शेजारी, मित्र हे सगळे जवळ असूनही दूर वाटू लागले आहेत. ही केवळ भावना नाही, तर मानसशास्त्रीय संशोधनातूनही दिसून येणारा बदल आहे. पूर्वी एकमेकांकडे जाणं ही गरज होती. माहिती मिळवण्यासाठी, भावनिक आधारासाठी, आनंद साजरा करण्यासाठी लोक प्रत्यक्ष भेटत. आज या सगळ्यांच्या जागी मोबाईल, सोशल मीडिया आणि स्क्रीन आले आहेत. मानसशास्त्र सांगतं की माणूस जेव्हा संवादासाठी सोपा पर्याय मिळतो, तेव्हा तो कठीण वाटणारा मार्ग टाळतो. मेसेज पाठवणं सोपं आहे, पण प्रत्यक्ष भेटीसाठी वेळ, ऊर्जा आणि भावना गुंतवाव्या लागतात. त्यामुळे लोक न कळत भेटी टाळू लागतात. वेगवान जीवनशैली हे मोठं कारण आहे. कामाचे तास वाढले आहेत, प्रवासाचा वेळ वाढला आहे, मेंदू सतत कामाच्या विचारात अडकलेला असतो. संशोधनानुसार सतत व्यस्त राहिल्यामुळे मानसिक थकवा वाढतो आणि थकलेला माणूस सामाजिक नात्यांपासून दूर राहतो, कारण त्याला वाटतं आता अजून कुणाकडे जाण्याची ताकद नाही. आर्थिक ताणही महत्त्वाचा घटक आहे. आज अनेक लोक आर्थिक असुरक्षिततेत जगत आहेत. मानसशास्त्र सांगतं की जेव्हा माणूस पैशांबद्दल चिंतेत असतो, तेव्हा तो स्वतःला मर्यादित ठेवतो. कोणाकडे गेलं तर खर्च होईल, अपेक्षा वाढतील, तुलना होईल, अशी भीती मनात असते. त्यामुळे लोक भेटी टाळतात. नात्यांमधील अपेक्षा वाढल्या आहेत. पूर्वी साधी भेट पुरेशी होती. आज मात्र भेट म्हणजे खास तयारी, चांगले कपडे, योग्य बोलणं, योग्य वागणं. संशोधन सांगतं की जिथे अपेक्षा जास्त असतात तिथे टाळाटाळ वाढते. लोक म्हणतात, आता भेटायला नको, नीट तयारी करून मग जाऊ, आणि हळूहळू जाणंच बंद होतं. भय आणि असुरक्षितता हेही कारण आहे. लोक आता सहज विश्वास ठेवत नाहीत. मनात सतत भीती असते की समोरचा गैरसमज करेल, टीका करेल, तुलना करेल. मानसशास्त्रात याला सोशल अँझायटीचा सौम्य प्रकार मानलं जातं. त्यामुळे लोक सुरक्षित अंतर राखतात. डिजिटल कनेक्शनमुळे भावनिक अंतर वाढलं आहे. संशोधन सांगतं की ऑनलाईन संवादामुळे आपल्याला संपर्कात असल्याचा भास होतो, पण भावनिक जवळीक कमी होते. आपण समजतो की आपण बोलतोय, पण प्रत्यक्षात मन मोकळं करणं होत नाही. त्यामुळे प्रत्यक्ष भेटीची गरज कमी वाटू लागते. पूर्वी समाज एकत्रित होता, आज व्यक्तिकेंद्री झाला आहे. मानसशास्त्र सांगतं की व्यक्तिकेंद्री समाजात माझं आयुष्य माझी सोय हा विचार जास्त असतो. त्यामुळे इतरांसाठी वेळ काढणं कमी होतं. लोक वाईट नसतात, पण स्वतःच्या आयुष्यात अडकलेले असतात. कोविडसारख्या अनुभवांनीही लोकांच्या सवयी बदलल्या. संशोधन सांगतं की दीर्घकाळ सामाजिक अंतर ठेवल्यामुळे मेंदूला एकांताची सवय लागते. एकदा ही सवय लागली की पुन्हा लोकांमध्ये मिसळणं कठीण वाटतं. मानसिक आरोग्याच्या समस्या देखील कारणीभूत आहेत. नैराश्य, चिंता, ताणतणाव असलेले लोक स्वतःला वेगळे ठेवतात. मानसशास्त्र सांगतं की अशा अवस्थेत माणूस भेटी टाळतो, कारण त्याला स्वतःचं दुःख इतरांना दाखवायचं नसतं. याचा परिणाम नात्यांवर होतो. न भेटल्यामुळे गैरसमज वाढतात. ते येत नाहीत म्हणजे त्यांना आपली किंमत नाही असा विचार तयार होतो. पण प्रत्यक्षात कारण वेगळं असू शकतं. उपाय काय? संशोधन सांगतं की नात्यांसाठी परिपूर्ण वेळ शोधणं थांबवायला हवं. थोडा वेळ, साधी भेट, औपचारिकता कमी केली तर लोक सहज येतात. मोठे कार्यक्रम न करता साधा फोन, साधी भेट पुन्हा नात्यांना ऊब देऊ शकते. एकमेकांकडे जाणं कमी झालं आहे याचा अर्थ माणसं वाईट झाली आहेत असं नाही. माणसं थकली आहेत, गोंधळलेली आहेत आणि स्वतःला सांभाळण्याच्या प्रयत्नात आहेत.
हे समजून घेतलं तर नाती पुन्हा हळूहळू जवळ येऊ शकतात. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.